नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण देवीची सातवी माळ कडाकणीची असते, तर आज आपण कडाकणीची रेसिपी पाहणार आहोत. पण ही कडाकणी आपण गुळापासून तयार करणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी बारीक चिरून गूळ घेतलेला आहे. गुळाचा पदार्थ असला तरी आपण इथं पाव चमचा मीठ घेतलेला आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथं दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. एक चमचा सुंठ पावडर आणि दोन चमचे तेल घेतलेला आहे. आपण मोहन घे घालणार आहोत, त्यासाठी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवूया. त्याच्यामध्ये आपण पाव वाटी गूळ टाकून घेणार आहोत आणि ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने आपण पाव वाटी पाणी गुळामध्ये टाकून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण हा गूळ मेल्ट करून घेणार आहोत. आपला गूळ मेल्ट झालेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे पाणी आपण गुळाचं पाणी थंड करून घेणार आहोत. गॅसवर मी आता तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपण तेल एकदम कडकडीत असं गरम करून घेणार आहोत. आपण कडाकणी करत आहोत, खुसखुशीत अशी कडाकणी होण्यासाठी आपण कडकडीत असं तेलाचं मोहन पिठामध्ये घालणार आहोत. आता मी इथं परातीमध्ये गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि बारीक रवा घेतलेला आहे. आता त्याच्यावर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि एक चमचा सुंठ पावडर टाकून हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. पीठ आपले एकजीव करून झाले की त्यामध्ये आपण तयार केलेलं कडकडीत तेलाचं मोहन घालून घेऊया आणि मिक्स करून घेणार आहोत. आपण जे गुळाचं पाणी तयार केलेलं होतं ते मी गाळून घेतलेलं आहे आणि आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेणार आहे. एकदम घट्ट असं आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इथे मी पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि आता आपण हे पीठ मळून घेऊया. मी हाताने दाबून दाबूनच एकदम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे.
आपलं पीठ मळून झालं की आपण हे पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवणार आहोत. अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता रवा आपला छान भिजला असेल आणि आपलं पीठ जास्त घट्ट झालेलं आहे. तर आता मी थोडंसं पाणी टाकून एक दोन चमचे पाणी टाकून हे पीठ मी पुन्हा मऊसर असं मळून घेणार आहे. आपलं पीठ एकदम तुम्ही बघू शकता एकदम मऊ असं मळून घेतलेलं आहे. आता त्यातलाच एक चपातीला आपण जेवढं पीठ घेतो तेवढाच एक गोळा घेऊन त्याला सुक्कं पीठ लावून पोळपाटावर जेवढी जमेल तेवढी आपण पातळ पोळी लाटून घेणार आहोत. सुक्कं पीठ एकदाच लावून घ्यायचं, परत लावायचं नाही. एकदम पातळ अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपली कडाकणी एकसारखी व्हावी त्यासाठी आता आपण मी काय करणार आहे, एक डब्याचं झाकण घेऊन त्यांनी कडाकणी तयार करून घेणार आहे. एकसारख्या कडाकण्या आपल्या तयार होतील. अशाच पद्धतीने मी सर्व कडाकणी तयार करून घेणार आहे. आपल्या आठ ते दहा कडाकणी मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता लोखंडी कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि त्यानंतर आपण ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या, म्हणजे या कडाकण्या फुगत नाहीत, व्यवस्थित अशा तळल्या जातात. आपण गुळापासून ही कडाकणी तयार केलेली आहे, त्याच्यामुळं कडाकणी तळताना लाटत लाटत तळू नका, नाहीतर कडाकणी गुळाची असल्यामुळे लगेच करपते किंवा लगेच तिला कलर येतोय. आपली कडाकणी तळून झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कडाकणी तळून घेणार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की कडाकणी एवढी पातळ लाटूनसुद्धा ती पुरीसारखी फुगतीये किंवा टम्म अशी फुगली जाते, तर आपण काय करायचं, कडाकणीला काट्या चमचा घ्यायचा आणि काट्या टम चमच्याने आपण ही कडाकणीला थोडं टोचून घेऊया, म्हणजे आपले तेलामध्ये गेल्यानंतर ही कडाकणी फुगणार नाही किंवा टम्म अशी फुगली जाणार नाही.
तुम्ही पाहू शकता मी का टो काट्या चमच्याने टोचल्यानंतर एक कडाकणी मी तळून दाखवते. बिलकुल आपली कडाकणी फुगत नाही आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवूनच आपण सर्व कडाकण्या तळून घ्यायच्या, म्हणजे छान अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या कडाकण्या तयार होतात. अशाच पद्धतीने मी सर्व कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. मी तुम्हाला एक कडाकणी तोडून दाखवते. एकदम कुरकुरीत अशी आपली ही कडाकणी तयार झालेली आहे.